बजटवर बजट आयचे बजट फायनान्स मिनिस्टर मॅडम निर्मला सीतारामन जे अंतरिम बजट जे सादर केलं त्या बजटाचे गोयच्या सरकाराच्या वतीन गोयच्या लोकांच्या वतीन खूप स्वागत करता हे बजट जे असा हे विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हन हे स्वप्न साकार करपी बजट असा इज द फाउंडेशनल बजट फॉर विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हन ज्या बज़े बजे ह्या बजेटात खास करून माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे चार पिलर ह्या देशाच्या ज्याच्याविषयी उलय काय विचित्र महिला शक्ती युवा शक्ती किसान शक्ती आणि गरीब कल्याण ह्या चार पिलराचेर आधारित हे बजेट असा निश्चित रित्या ह्या बजटात महिलांच्या खातीर युवावांच्या खातीर किसानाच्या खातीर आणि गरीब कल्याण कोणूच उपाशी उरचो नाही म्हणून सगळे प्रायोजन केल्लें आसा आणि फुडल्या पंचवीस वर्सांचो फाउंडेशन स्टोन ज्या पद्दतीन तुम्ही की महिला युवा किसान ह्यांच्या खात्री स्किलिंग रिस्किलींग अपस्किलिंग इनोव्हेशन अँड टेक्नॉलॉजी हा यूज कशा पद्धतीन आम्ही करतो ह्या बजटात साफ आणि क्लियर केला, हे अंतरिम बजेट जरी असले हे दिशा दिवपी बजेट असं आणि निश्चित फुडल्या पंचवीस वर्षाचा विचार करपी हे बजट असं हा गोयच्या लोकांच्या वतीन गोयच्या सरकारच्या वतीन या बजटाचे खूप खूप स्वागत गोव्या खात किती अंतरिम बजट ह्या अंतरिम बजेटात म्हणजे जे ओवरऑल जे का म्हणता की देशाच्या दृष्टीन हे दिलेलं बजट असं डेफिनेटली गोया खात वेगवेगळ्या गजा हातुतून आम्ही घेऊ शकतो